दुपारी हेमाने अवंतीला सांगितले तसेच तिचा माथाच गरम झाला. तिने घरी बळवंतरावांना कॉल केला होता. त्यांनी तिला समजावलं. रागाने का होईना पण ती घरी जायला तयार झाली होती. चिडचिड होत होती. कधी एकदा तो आमदार भेटतो आणि त्याला इंगा दाखवू असं झाले होते. हेमाने तिची जाण्याची व्यवस्था केली. संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान तिच्या गावाला पोहोचली. तिचं गाव जरा वेगळं जाणवलं. कारण 8 दिवसांनी ती येत होती तर तिला सगळीकडे लख्ख प्रकाश दिसून येत होता. ज्या रस्त्याने अंधारामुळे जायलासुद्धा भीती वाटत होती त्या रस्त्यावर लाईटचा बल्ब बघून डोळे भरून आले होते. रस्ता कच्चा असला तरी प्रकाश असल्यामुळे समोरचं दिसत होतं. अजून काय हवं? ती जाताना काम चालू होतं म्हणून रस्त्यावरचे लाईट बघता आले नव्हते. पण आता जसजशी गाडी पुढे जात होती तसतसं थोड्या थोड्या अंतरावर पोल आणि बल्ब दिसून येत होता. चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आणि ओठावरची स्माईल वाढतच चालली होती. मन आनंदाने डोलू लागले होते. ती रागात होती पण त्या बल्बच्या प्रकाशात ती तिचा राग विसरून गेली होती. आनंद भलताच झाला होता. आपली मेहनत आज तिला समोर दिसून येत होती आणि मेहनतीचं फळ खूपच मधाळ असतं हे आज तिला स्वतःला जाणवत होतं. गावातल्या मित्रमैत्रिणींनी तिच्या कानावर ही गोष्ट टाकली होती पण शेवटी डोळ्याने बघितलेला आनंद वेगळाच असतो असं काहीसं तिच्या बाबतीत झालं होतं. बघता बघता डोळ्यांना वाड्याचा टोलेजंग दरवाजा दिसला आणि अजूनच पांढरेशुभ्र दात दिसू लागले. जणू तो दरवाजा बघण्याची एक वेगळीच मज्जा होती. 8च दिवस घर सोडून गेली होती पण तिला असं वाटत होते की खूप वर्षांनी घरी आली आहे. बाहेरच्या अंगणात बळवंतराव आपल्या लाडक्या लेकीची वाट बघत इकडून तिकडून येरझाऱ्या मारत होते. रात्र झाली होती म्हणून काळजी लागली होती. तिने हसून नकारार्थी मान हलवली आणि दुसऱ्या क्षणी आठवले की ती चिडलेली आहे. लगेच तिने तिचं रूप धारण केलं. नाकपुड्या फुगवून रागाने तिच्या वडिलांना बघत होती. हॉर्नचा आवाज आला तसं बळवंतराव यांची नजर गाडीवर पडली आणि ते सुटकेचा निश्वास सोडत गाडीजवळ जाऊ लागले. ड्रायव्हरने गाडी अंगणाच्या बाहेर उभी केली. ती गाडीचं दार उघडून बाहेर आली आणि बळवंतराव रागाने लूक देऊन तरातरा त्यांना क्रॉस करून आतमध्ये निघून गेली. बळवंतरावांनी हसून आपल्या हट्टी लेकीला पाहून ड्रायव्हरला गाडी थोडीशी पुढे लावून द्यायला सांगितली. ड्रायव्हर उद्या एक दिवस थांबून तिला घेऊनच जाणार होता म्हणून आज त्यांच्या घरीच मुक्काम करणार होता. सवय होती त्याला. सुरेखासोबत यायचं म्हणून काही वाटत नव्हतं. ड्रायव्हर म्हणून कधी त्यांना बळवंतरावांनी वागणूक दिलीच नाही. पाहुण्यांसारखीच त्यांची खातिरदारी करत होते. स्वतः सोबतच जेवायला बसत होते. झोपतानाही त्यांच्यासोबतच अंगणात झोपत होते. म्हणून त्या ड्रायव्हर काकांना खूप छान वाटत होतं. पैशाने तर श्रीमंत होतेच पण माणुसकीने त्याहून श्रीमंत होते. आलीस बाय? तिला घरात येताना बघून मीरा खुश होत तिच्या जवळ आली. येणारच ना, तुमची आज्ञा जी होती. कधी मी ह्या घरातून निघून जाते ह्याचीच वाट बघत असता. तिने बडबड करत रागात तिची पर्स ओढणी बाजेवर फेकली आणि तरातरा रूममध्ये निघून गेली. मग अजून किती दिस घरात ठेवायची? तुझ्या वयाच्या पोरींना दोन दोन पोरं झाली आणि अजून तुझ्या लग्नाचा पत्ता नाही. मीरा पण बडबड करत बाजेवरची ओढणी घेत घडी घालू लागली.
लग्न म्हणजे फक्त तुला मुलं आणि नवऱ्याला जेवू घालणं असं असते का? अवंती आत गेलेली मीराचे शब्द ऐकून पुन्हा बाहेर येत चिडून म्हणाली. त्यो संसाराचा नियमच आहे. तुला काय दिवा लावायचा तो दिवा लाव बाई. त्याच्याशी आमचं काही घेणंदेणं नाही बघ. तू काही केलं तरी तुझ्या बाने कधी तुला अडवलंय का? आम्ही काय आमची हौस म्हणून सगळं करतो का? तुझी काळजी आहे म्हणूनच सगळं करतो ना? मीरा तिचा हात पकडून व्हरांड्याच्या ज्या पायऱ्या होत्या त्याच्यावर तिला घेऊन बसत समजवत म्हणाली. अवंती तिच्या आईच्या डोळ्यात रागाने धुसफुसत बघू लागली. काय बोलणार होती? खरं तर बोलत होती. आजपर्यंत ती जसे म्हणेल तसे तिचे वडील करत होते. त्यांनी तिचे सगळे हट्ट पुरवले होते. त्यांचं प्रेम खूप होतं. चार लोकं इचारतात, पोरगी एवढी मोठी झाली अजून लग्न का केलं नाही? एवढे स्थळ येतात, लग्न का ठरत नाही? ते बरं दिसतं का बाई? आता एवढं चांगलं पाहुणं आलं, मग त्याला मी हातातून कसं जाऊ देईल? जास्त लांब बी नाही, शेजारच्या गावात. अर्धा पाऊण तास रस्ता तर आहे. खानदान तर लई छान आहेत. मुलाची आईसुद्धा तुझ्या वाणीचीच इचार करते. मीरा तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाली. एका आईचं मन होतं, आपल्या लेकीचं खूप छान होऊ देत, आपल्यापेक्षा छान आयुष्य जगू दे, इतकंच तिच्या डोळ्यात दिसत होतं. अवंती, पाहुणं आलं म्हणजे लगेच तुला लग्न कर म्हणतो का? त्यांच्या शब्दाचा आपल्याला मान ठेवायलाच हवा ना? अजून काही पण ठरवलं नाही. पहिले बघून जाऊ दे. अजून चारचौघांशी बोलू मग पुढच्या गोष्टी. बळवंतराव तिच्या शेजारी येऊन एक गुडघा धरत पायरीवर बसत बोलू लागले. तिने लगेच हाताने आधार दिला. पहिले गुडघ्याचा त्रास दाखवा, नंतर माझ्या लग्नाचा विचार करा. असं गुडघे धरत माझं लग्न करणार आहात का? अवंती खालच्या पायरीवर बसून त्यांच्या गुडघ्यांवरून हात फिरवत बडबड करू लागली. 8 दिवस तू नाही तर तुझ्या आईने एकदा बी पाय दाबले नाही, नीट खाऊ बी घातली नाही. चहा तर दोनदाच दिला. बळवंतराव नाटकी चेहरा करत आपल्या बायकोची बुराई करू लागले. आवं, ती चहाचं पातेलं घशालाच बांधून घ्या. कितीबी करा पण हा माणूस नाव ठेवून मोकळा होतो. कसलं नशिबाला आलंय माझ्या कुणास ठाऊक. मीराताई उठत बडबड करतच किचनच्या दिशेने निघाली. दोघांची भांडण बघून अवंती वैतागून हसू लागली. आता कुठे ती रिलॅक्स वाटू लागली होती. तिथे 8 दिवस एकटी होती. कधी बोर तर कधी निवांत वाटत होते. पण बोलायला बंधनं होती. ती एक गोष्ट मनाला पटत नव्हती. इथे तसं काहीच नाही. दिलखुलास जगण्यासारखं फील येऊ लागलं.
तिघांनी मिळून एकत्र जेवण केलं. खूप दिवसांनी पोट भरून जेवल्यासारखं फील येऊ लागले. त्यात तिच्या गप्पा काय संपायला तयार नव्हत्या. 8 दिवसात काय काय वेगळं बघितलं, कसं काय सगळ्या त्यांच्या घरातल्या गमतीजमती कानावर घालत होती. दोघेजण हसत ऐकत होते. फॅक्टरीचा किस्सा तिने सांगितला. फक्त सांगताना कबीरची ओळख आहे एवढंच सांगितलं. त्याच्यासोबत गेली होती ही गोष्ट त्यांच्या कानावर घातली नाही. कारण त्यांचं डोकं एवढं फॉरवर्ड नव्हतं. पहिले तिलाच झापतील. सकाळी लवकरच उठून मीरा कामाला लागली होती. मागच्या वेळी फक्त चहा पोहे केले होते कारण अचानक आले होते म्हणून तिला वेळच मिळाला नाही. त्यात गडबडून गेली होती. आनंदाचा झटका लागला होता. अवंती तिच्या तिच्या वेळीला उठून निवांत आवरू लागली. कबीर मिररमध्ये थांबून त्याचं आवरत होता. अमित त्याच्या रूममध्ये येऊन त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होता. पण साहेब शांतपणे स्वतःचं आवरत होते. आज जरा जास्तच एफर्ट्स घेत होते.
कबीर ऐक माझं. लगेच काय तिचं लग्न होणार नाहीये. ते गाव आहे. त्यांच्या विचार करण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत. मॉम डॅड आले की घरी जाऊ. मी स्वतः कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो. तू जायचं नाहीये. अमित वैतागून ओरडत म्हणाला. दादा प्लीज. आधीच मी ह्या गोष्टीसाठी लेट केला आहे. अजून नाही. उद्याची गोष्ट उद्यावर नाही आज आणि आत्ता केली तरच त्याचं फळ आपल्या हातात असते ह्यावर माझा विश्वास आहे. सो मी जात आहे. तो बोलून त्याचा ब्लेझर घेत एक नजर त्याला बघून निघून गेला. अमित दीर्घ श्वास घेत चेहऱ्यावरून दोन्ही हात फिरवत तसंच केसांमध्ये घेऊन जात सुस्कारा सोडतो. त्याने ध्रुवला सकाळी फोन करून त्याच्यासोबत जायला सांगितलं होतं. तो गेला असता पण हेमासोबत कोणी नव्हते आणि एक महत्त्वाची सर्जरीसुद्धा होती. त्यामुळे त्याला आज जमणारच नव्हतं. तू इथे काय करत आहे? ध्रुवला बघून कबीर गाडीत बसत म्हणाला. तुझे हे कारनामे कानावर पडले म्हणून आलोय. ध्रुव नकारार्थी मान हलवत दुसऱ्या बाजूने गाडीत बसत वैतागून म्हणाला. तसं त्याने किंचित ओठांचा कोपरा उंचावला आणि गाडी स्टार्ट केली. ध्रुवने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला पण त्याने एकही तोंडातून शब्द काढला नाही. सगळा फोकस फक्त रस्त्यावर होता. 2.5 तासात एकदा तो गावात पोहोचला तसं ओठांवर हसू उमलत जाऊ लागले. तिचा पहिल्यांदा पाहिलेला चेहरा आठवला. गाडी हळूहळू तिच्या घराच्या दिशेने जात होती. मनाची धगधग आणि तिला बघण्याचा मोहसुद्धा वाढला होता. पुन्हा एकदा तिला साडीत बघण्याची मनापासून इच्छा होत होती आणि आज आपण तिला साडीत बघणार ती फिलिंग पूर्ण अंगावर रोमांच उभारून जात होती. ओठांवरचे हसू अजूनच वाढत जाऊ लागले. आणि अचानक एकदाची गाडी तिच्या वाड्यासमोर येऊन उभी राहिली तसं त्याच्या हृदयाची धडधड जोरजोरात वाढू लागली. तो आज त्याचं मन तिच्यासमोर ठेवणार होता. ती कशी रिॲक्ट करेल माहिती नव्हतं पण ती आपलीच आहे हे त्याने मनातून मानलं होतं. तिला तो आपलं बनवूनच राहणार होता. मग त्यासाठी त्याला कितीही दिव्यातून जावे लागेल. तो गाडीतून उतरला आणि ओळखीचा आणि त्याला भुलवणारा गंध नाकात शिरला. त्याने एक दोन सेकंद डोळे बंद करून तो गंध श्वासात भरून घेतला. या वाड्यात आल्यावरच त्याला त्या मोगऱ्याचा सुगंध वेड लावून गेला होता. त्याने गालात हसत श्वास घेऊन डोळे उघडले आणि त्याची नजर वर गेली आणि नजरेला जे बघायचं होतं तेच दिसलं. त्याचा आधीच एक्साइटमेंटमध्ये खुललेला चेहरा अजूनच खुलू लागला. पाठमोरी उभी होती. केसात गजरे माळून फोनवर बोलत उभी होती. बळवंतराव दारातून बाहेर येत होते आणि त्यांची नजर वाड्याच्या दारात उभ्या असणाऱ्या कबीरवर पडली आणि तो कुठे बघत आहे म्हणून त्यांचीही नजर त्या दिशेला गेली. बळवंतराव बाहेर येत होते तसं त्यांच्या दृष्टीला कबीर दिसला पण तोच आहे का म्हणून बारीक डोळे करून त्याला बघू लागले. त्याची नजर वर जाणवली तसं त्यांनी तो कुठे बघत आहे विचार करत वर पाहिलं पण तिथे कोणी दिसलं नाही म्हणून विचार करत पुन्हा त्याच्याकडे पाहिलं तर तो आता त्यांच्याकडे बघत अची भारदस्त पावले टाकू लागला. जसं जसं तो जवळ येऊ लागला तसंच बळवंतराव यांना खात्री पटली की तो कबीरच आहे पण तो इथे कसा म्हणून गोंधळलेल्या नजरेने हसत त्याच्याकडे बघत होते. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच कॉन्फिडन्स दिसून येत होता. डोळ्यात एक चमक. नेव्ही ब्ल्यू कलरचा सूट त्याने जो घातला होता त्याच्यात त्याची पर्सनॅलिटी अजूनच खुलून दिसत होती. दिसायला आधीच रुबाबदार होता. कुठला तरी हिरो आपल्या घरात येत असल्यासारखं त्यांना फील होऊ लागले. आत्ता तो त्यांच्यासमोर उभा राहून किंचितसा हसला तसं त्यांनीही चेहऱ्यावर थोडं अजून हसू आणत त्याला पाहून ध्रुवकडे पाहिलं. तो तर पूर्ण सिरियसवाली स्माईल देऊन त्यांच्याकडे बघत होता. कारण त्याला टेन्शन आलं होतं की कबीर काय काय बोलणार आणि त्यावर बळवंतराव काय रिॲक्ट करतील.
पहिली तर गोष्ट त्याला पटतच नव्हती की अवंतीबद्दल तो एवढा सिरियस असेल. त्याने त्याच्यासाठी तशी लाईफ पार्टनर इमॅजिन केली नव्हती म्हणून तो त्या गोष्टीसाठी तयार नव्हता. त्यालाही 2 दिवसांपूर्वीच त्याच्या मनातलं नीट कळलं होतं आणि त्याच्यावर बोलण्यासाठी दोघांना असा शांत वेळच मिळाला नाही. डायरेक्ट सकाळी त्याच्या डोक्यावर अमितने अणुबॉम्ब फोडला. मग धावत पळत त्याच्यासोबत आला होता. या या पाहुणे. बळवंतरावांनी स्वतःच्या डोक्यातले प्रश्न बाजूला ठेवून त्याचे हसतमुखाने स्वागत केलं. थोडं टेन्शन आलं होतं, कारण काही वेळातच पाहुणे येणार होते. कबीर समोर कसं ते बोलणार होते. त्याला ते जा पण म्हणू शकत नव्हते. हेमाचा दीर होता. लगेच काय काम आहे हे पण ते विचारू शकत नव्हते. त्याने मंदस्मित करत हलकी नजर घरात टाकत पावलं आतमध्ये टाकली. पाहुणे त्याला घरात दिसत नव्हते म्हणजे येणार असतील हा अंदाज बांधला. त्यामुळे चेहऱ्यावर एक गूढ हास्य पसरले. बसा. अगं ए, 2 ग्लास पाणी आण. बळवंतराव त्यांना सोफ्याकडे इशारा करत म्हणाले. त्याने बसत पॅसेजचं निरीक्षण केलं. तो जेव्हा पहिल्यांदा घरी आला होता तसेच वातावरण तयार केलं होतं. त्यामुळे त्याच्या हाताची मूठ घट्ट झाली. कारण त्याचं मत होतं की अवंतीसाठी फक्त आपण एक स्पेशल व्यक्ती असणार आहोत आणि हे सगळं आपल्यासाठीच असायला पाहिजे, ना की दुसऱ्यासाठी. नकार देऊन रागसुद्धा. आता त्या माणसांनी काय करावं? तू लग्न करणार नाही मग काय त्यांनी त्यांच्या मुलीला असंच ठेवायचं का? सॉरी, असं अचानक न सांगता आलो. कबीर आवाजात एक सॉफ्टपणा आणत म्हणाला. अव साहेब, कसलं सारी बिरी, तुमच्यासाठी कायम या घरचे दार उघडे आहे. कसं येणं झालं? बळवंतराव हसत म्हणाले. तसे स्वभावाने खूप भोळे होते. समोरच्याबद्दल माया भरभरून होती. आत्ता कोण आलं कलमडायला? मीरा पाणी घेऊन बाहेर येत वैतागात बडबड करत येतच होती की समोर कबीरला बघून विजेचा धक्का लागावा तशी तिथेच थांबून त्याला बघू लागली. मीरा आल्यामुळे तिघांचं लक्ष तिच्याकडे गेलं. ती डोळे मोठे करून गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे सुन्न होऊन बघत होती. कारण आता पाहुणे यायच्या गडबडीत हा कुठून आला म्हणून तिच्या डोक्यावर ताण आला ना. अगं इकडे दे पाणी. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बळवंतरावांना कळताच ती पटकन उठून तिच्याजवळ येत पाण्याचा ग्लास तिच्या हातून घेऊ लागले. हे कशाला आलीत? मीरा कपाळाच्या आठ्या वाकड्या तिकड्या करत हळू आवाजात ग्लास देत म्हणाली. जा आता मी बघतो. बळवंतराव हळू आवाजात म्हणाले. लवकर बोलून बाहेर काढा, पाहुणे येतील. ती कबीरवर कटाक्ष टाकत हळू आवाजात म्हणाली. कबीरला इतकं तर कळलं होतं की मीरा त्यांच्याबद्दलच बोलत आहेत, पण ऐकू येत नव्हतं. मामा. कबीर जागेवरून उठून म्हणाला. तसे दोघे गडबडून त्याच्याकडे बघू लागले. कारण आपलं बोलणं त्यांनी ऐकलं का असं वाटून एक क्षण भीती वाटून गेली. अवंती जी माडीवरून खाली येत होती तिच्या कानावर मामा हा शब्द पडला आणि तिची नजर त्या आवाजाच्या दिशेने गेली तर समोर कबीरला बघून तिचे डोळेच ताठ झाले. हृदयाची धडधड वाढू लागली. म्हणी ना ध्यानी आणि अचानक त्याचा चेहरा समोर येणं म्हणजे एक प्रकारचा तिला शॉक लागल्यासारखं ती त्याला बघत होती. पण तो इथे कसं काय म्हणून प्रश्नसुद्धा पडला होता.
नेव्ही ब्ल्यू कलरचा सूट घालून त्याच्या रुबाबात उभा होता. उंच असल्यामुळे तर त्याला तो सूट खूपच सुंदर दिसून येत होता. 8 दिवस तिथे असताना त्याला अशाच कपड्यांमध्ये पाहिल्यामुळे जास्त आवडत होता. तिचं लक्ष त्याच्या पायाकडे गेलं तर पायात सॉक्स होते. त्याच्या घरात असताना बिना शूज आणि स्लीपर्स तिने पाहिलं नव्हतं. पण इथे घरात येताना त्यांनी पहिले शूज काढले होते. ॲक्च्युली मी चुकीच्या वेळेला आलो आणि तेही न सांगता, म्हणून तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम झाला असेल, पण कारणच असं होतं की मला यावं लागलं. तो एक पाऊल पुढे येत बळवंतरावांच्या डोळ्यात बघत म्हणाला. तसं बळवंतराव काळजीने एक नजर मीराकडे तर एक नजर कबीरकडे बघू लागले. डोक्यात लगेच हेमाचा विचार आला म्हणून काळजी वाटली. मीरा जी त्याला बघून रागात होती ती पण वरमली. हेमा ठीक आहे ना? बळवंतराव पाण्याचा ग्लास पुन्हा ट्रेमध्ये ठेवत त्याच्याजवळ येत काळजीने म्हणाले. तसे अवंतीच्याही चेहऱ्यावर काळजी उमटली आणि ज्या दोन पायऱ्या उतरायच्या राहिल्या होत्या त्या सरसर खाली उतरत थोडीशी जवळ आली. नो नो, वहिनी ठीक आहे. तिचा काही इश्यू नाहीये. मी माझ्या. तो बोलतच होता की तिच्या पायातल्या पैंजणांच्या आवाजाने त्याचं लक्ष तिच्याकडे वेधलं. अन बस तिथेच कबीरसाहेब क्लीन बोल्ड झाले. साडी अन तिचे गजरे कधी त्याचा जीव होऊन गेले होते त्याचं त्यालाच कळलं नाही. डार्क निळ्या कलरची पैठणी अन त्याला राणी कलरचा पदर होता. केसांची लूज वेणी घालून त्याच्यावर खूप सारे गजरे माळले होते. पहिल्यांदा बघितली होती त्यावेळेस नजरेला ती अनोळखी आणि इतकी काय खास वाटली नाही. तिच्याबद्दल काही आकर्षण वाटलं नाही. पण आज तिला पाहताना हृदयात तिच्याबद्दल साठलेलं प्रेम ओसंडून बाहेर पडत होतं. हळूहळू ओठांवर मंद स्मित पसरलं होतं. साडी नीट चोपून घातल्याने तिची फिगर व्यवस्थित उठून दिसत होती. साडी पिन केल्यामुळे एका साईडची तिची नाजूक कंबर बरोबर उठून दिसत होती आणि त्याच्यासोबतच तिच्या हृदयात हालचाल होऊ लागली. अंगावर कधी गोड शहारा येऊन गेला त्याचं त्यालाच कळलं नाही. तो एकटक आपल्यालाच बघत आहे म्हणून तिच्या अंगावर सर्रकन काटा आला. तिची नजर आपोआप खाली झुकली. पोटात एक वेगळीच खळबळ माजली आणि तिच्या लक्षात आलं की आपले आईवडील समोरच आहे. तो आपल्या आईवडिलांसमोर एकटक बघत आहे म्हणून घाबरून तिने पदराचं टोक घट्ट हातात पकडलं आणि हळूच नजर वर करून बळवंतराव मीरांकडे बघू लागली. ते रागाने प्रश्नार्थी नजरेने एकमेकांकडे बघत होते. कारण त्याचं बघणं बहुतेक त्यांना आवडलं नव्हतं. तिने घाबरून आवंढा गिळून नजर पुन्हा खाली घेतली. You looking so gorgeous. तिच्याकडे बघून आपोआप त्याच्या तोंडून शब्द फुटले.